किसना तिला म्हणाव आम्हाला लवकर बाल दे, मारू नको. बघ बघ <laughs> या. <laughs> चल वर. हा हा हो, सावकाश सावकाश सावकाश, हळू. चल चल लक्ष्मी, चल चल चल. अरे ए आला डप्पू. सुशू तू करतोयस सुशू. ए हल अरे हट. आंबा बिंबा नाही आलं काय? करवंद आले ते, करवंद आलेत. हो ए, हट. चला या, ए पटापट या. दोन गाई खाली आहेत वाड्यात, तीन गाई गाभण आहेत. चला हे लवकर या, या चला या पटापट या या. हल हल चाले. काठी घेऊ मी, घेऊ काठी. चल चला या पोरगी हो इकडे. हो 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 हो, तिकडून जायचं आहे. चल हल. आ बघ तिथून जायचं आहे. चल हो, मारतेस तिला मारायला. हर हल चल. हो होर होरे होरे होर होर हो रे हुरगो हुरगे ये तिकडून गेले म्हणून. हे इकडे ये, चला पटापट. लक्ष्मी तुला मार खायचा आहे, लवकर ये. हट. मला काट्यात ना कुठनं जातो. चल चल ये. हा पार्वती, कशी आहेत माझ्या गुरांची नावं? <laughs> लक्ष्मी पार्वती. हट हल हट. आणि ते आवाजान जातात, आवाज, त्यांना काठीची गरज नाही. चाल हट. लक्ष्मीबाई थांबायला कशा पाहिजे? चल चल.
हल. चला, किती बारीक झाली बघा ती. उन्हाळ्यात थो- उन्हाळ्यात त्यांना खायला जास्त नाही भेटते. आता पंधरा दिवसानंतर अशी फुगतील, टुमटुमीत होतील, है ना लक्ष्मी? चल चल चल, हल हल, बघ हल. ते बघ आलू आलेत, ते बघ आलू तिकडं कुठं. चल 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 चल, चला वर फटाफट फटाफट. हो, आंबा ह्याच्यात पडलं तर ते खाल्ली, तिथं पण पडलंय. चल, यंदा आंबा कमी आलेत खूप. होय. उमऱ्यानंतर हो, चल चला. काय हा मारतोस मला? नाही मारायचा, चल. तुला राग आला. आंब खातात, पडलेत ना वरून. ए चला, आंब नंतर, नंतर आंब. चला, हो हो, चुको तिला भेटला आंबा. लक्ष्मा, आंबा नंतर खा ना. चल लक्ष्मी, हो हो, यो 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 यो, हल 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 हल. वास आला आंब्याचा भारी. हे कुठला चांगला आंबा दिसतोय. वर आलेत काय बघायला लागतं. हो रे. हट अरे हट, चला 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 चला, हट. आंब खाताव काय? चला चला चला. लक्ष्मीबाई लक्ष्मीबाई लक्ष्मीबाई, चला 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 चला, हट. बरोबर त्यांना ज्या वाटण न्यायची त्या वाटण जातात. चला चल बुरगे, चल. अरे <laughs> चल बर. सबस्क्रायबरना सांग आपल्या, मजेत राहा, एन्जॉय करा. चल सर, आंबे खायला या म्हणा, सांग आंबे खायला या. हो चला.
हट जा आता, मला काम आहे. हा ए चल ये पार्वती, माझी लाडकी पार्वती आणि लक्ष्मी पुढे गेली. चले ये, नाही मी तुला अडवत, जा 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 पटापट जा. ए चला फल, थांबू नका इथं, पुढे जा तिकडे चला जा. ओय हट जा जा. ए डिकलू ये, खाली आहे तिकडं. यंदा आंबे खूप कमी आले. चला हल, तिथं मला पुढे आंबे बघू दे आहेत का. ए, चल लक्ष्मा, चल चल जा जा जा, चला थांबू नका. आता बघ कोण आलेलं आहे, डॉन. हा डॉन आहे, प्युअर डॉन आहे. मारू नको, बघ बघ. <laughs> जा कचऱ्या आणि पार्वती, चल जा, संध्याकाळी या, बाय. आमची घर बघताय खाली, इथं हौसा आहे गुरांचा. गोठ्याचं थोडं काम केलंय ना आम्ही, म्हणून हौशात बांधलेत गुरं. हा, पावसाने सगळी घरं एकदम धुवून गेलेत आणि नवीन दिसतात. काय दूध काढताय? आंबवण खातात गाई. मी गुरं लावून आलो. खा खा. ए शोंकील, शोंकी, कृष्णा, ओ कृष्णा, हां कृष्णा,
रोज मला वाटतं पाठवाय करायचे त्या गाई. बाबा काय करणार गेलं
तिला म्हणाव आम्हाला लवकर बाल दे, मस्त मस्त बाल,
पोरगी हवे, पोरगी पोरगी.
पोरगी हवे, पोरगी दे.
किसना नको, किसना हा हाय बस झाला किसना.
तिचा पोटात दुखते, ती रडते, बाल आहे ना पोटात.
ये तुझा खा, तिचं नको बघू. ती बघ कसं घमेल पण खाल्ला ना. घमेल का चावते ती बघ.
मला पण चावेल.
<laughs> काय गाय आहे हे, बैल आहे हा.
गाय मग तिकडे घमेल इकडे पुढं सार, तो घमेल पुढं सार.
<laughs> हिला.
गाय नाही ब- बैल.